आपल्याला टोमॅटो पाहिले की आपल्याला असं वाटतं की याच्यापासून फक्त सार बनवू शकतो किंवा सूप बनवू शकतो किंवा भाजी बनवू शकतो, पण अशा पद्धतीचा हा भात पण बनवू शकता. अगदी ताज्या भातापासून काय तर शिळ्या भातापासून सुद्धा हा टोमॅटो राईस बनवू शकता. खूप छान लागतो. मी तर खाऊन बघितलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा टोमॅटो राईस बनवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे टोमॅटो भात. म्हणजे भाताचाच एक प्रकार आहे पण थोडासा आगळा आणि वेगळा आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा भात बनवून बघा, खूप छान होतो. या अगोदर आपण टोमॅटोपासून सुद्धा वेगवेगळ्या रेसिपी केलेल्या आहेत, भातांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार केलेले आहेत. त्यामधला एक आपला मटार भात जो रेसिपी केलेली आहे तर त्याला तुम्ही सगळ्यांनी इतकं प्रेम दिलेलं आहे, अगदी साडेसहा लाखाच्या वरती त्याला व्ह्यू आलेले आहेत. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. आता वेळ न घालवता आपण ही आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण टोमॅटो राईस कसा बनवायचा ते पाहणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे बासमती तांदूळ. एक वाटी मी घेतलेला आहे. असं काही नाही की तांदूळ बासमतीच पाहिजे, कोणत्याही भाताचा जो सडसडीत भात तयार होईल अशा पद्धतीचा तांदूळ घ्या आणि गरगरीत पिकलेले दोन टोमॅटो घेतलेत. आता काय करायचं, तांदूळ पहिला स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे दोन ते तीन वेळा धुवायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि अर्धा तास तरी हा तांदूळ छान भिजवून घ्यायचा, म्हणजे भात आपल्याला सडसडीत छान होतो. तांदूळ अर्धा तास भिजल्यानंतर पुन्हा मी त्याला स्वच्छ धुवून घेतला, म्हणजे एक ते दोन वेळा धुवून घेतला. आता याचा भात कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी टोपामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धा टोप पाणी ठेवले. पाण्याचं असं काही प्रमाण नाही, थोडं जास्त झालं तरी चालतं, आपण नंतर ओतूनच काढणार आहे. आणि भात आपला छान असा मोकळा मोकळा व्हावा म्हणून काय करायचं, अर्धा चमचा तूप टाकायचं. हवं तर तुम्ही याच्यामध्ये मीठ टाका किंवा नंतर टाकलं तरी चालतं. थोडे खडे मसाले टाकायचं, म्हणजे स्मेल छान येतो भाताला. एक दालचिनीचा तुकडा टाकला, तीन ल लवंग टाकल्या आणि एक थोडा तेजपत्ता घेतलेला आहे. नंतर आपण काढून टाकू शकतो. आणि खळखळून उकळी आली की मग याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचं आहे. आणि खूप वेळ आपल्याला तांदूळ शिजवायचा नाही, सत्तर ते ऐंशी टक्के फक्त तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. खूप शिजवायचा नाही, कारण तरच आपला मोकळा मोकळा भात होतो. खूप जर भात शिजला तर गिजगा होईल, म्हणून जास्त वेळ शिजवू नका. मिक्स करून घ्यायचं तांदूळ टाकलं की आणि शिजवून घेऊया. असाही बासमती तांदूळ शिजायला फारसा वेळ लागत नाही. आणि जरी थंड झाला, आपण गरम गरम आपण जरी काढून घेतला तरी तो तिची ती प्रोसेस चालू असते, त्यामुळे तो भात अजून शिजतो. आता असे मध्ये मध्ये चेक करायचं जेणेकरून तांदूळ असा तुटला पाहिजे. जर तुटला की समजायचं की तांदूळ आपला शिजलेला आहे, आता खूप शिजवायची गरज नाही. आपण आता बघूया पहिला तांदूळ शिजलाय का. पूर्ण गीर कधीच होऊ द्यायचा नाही.
बघा असं पटकन तुटला की समजायचा हा तांदूळ आता लगेच पाण्यातून आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. एखाद्या चाळणीमध्ये ओतून काढायचं आणि गरम पाण्यावरती चाळण पुन्हा ठेवायची नाही, लगेच काढून घ्यायची, नाही तर खूप भात शिजेल. एखाद्या ताटामध्ये वगैरे असं पसरून घ्यायचा म्हणजे सुटसुटीत भात छान होतो आणि एकदम गीर शिजला जाणार नाही. आणि जे आपण खडे मसाले टाकलेले होते ते वेचून साईडला काढून घ्यायचं, फक्त स्मेल त्यात उतरला की झालं. गरम पाण्यावरून ही चाळण आपण काढून घेतली जेणेकरून एक्स्ट्राचा भात आपला शिजू नये. एका ताटामध्ये पसरवून घ्यायचं आणि सगळी आपण वाफ काढून घ्यायची. आणि हा भात थंड होतोय तो पण आपण बनवायला सुरुवात करायची. मध्ये मध्ये काही खडे मसाले मिळतात ते सगळे काढून टाकायचे आहेत. आणि हा भात बनवायला तुम्हाला एक तर तुम्ही तुपामध्ये बनवा किंवा तेलामध्ये बनवा, पण मी तूप आणि तेल दोन्ही वापरणार आहे. मग दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे आणि एक चमचाभर तूप घेतलेलं आहे. आता कडकडीत गरम करून घ्यायचं. आणि या भातामध्ये कधी पण असले काही वेगळे आपण भात बनवतो त्यावेळी खडे मसाले असले ते स्मेलनी छान येते चव त्याची, म्हणून काय करायचं खडे मसाले टाकायचे पण लगेच काढून टाकायचे नंतर. एक दालचिनी घेतलेली आहे, तीन लवंग घेतले आणि तीन मिरी घेतले. आता तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे तूप आणि तेलामध्ये. त्यानंतर जिरे घ्यायचे, अर्धा चमचे जिरे घेतलेले आहेत, एकदम मस्त तेलामध्ये फुलून द्यायचे आहेत. त्यानंतर हिंग घ्यायची चिमूटभर. गॅस यावेळी स्लो करायचा म्हणजे बाकीचे मसाले भाजेपर्यंत जळणार नाहीत. कढीपत्त्याची पानं मी सहा ते सात घेतलेली आहे, ती पण तेलामध्ये भाजून घ्यायची. आलं आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे मी एक चमचा, थोडीशी जाडसर वाटले, एकदम अशी बारीक वाटून घेतलेली नाही आहे, मग तीसुद्धा भाजून घेऊ. आलं आणि लसूण व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता एक छोट्या आकाराचा मी कांदा घेतलेला आहे, थोडासा उभा चिरून घेतला आहे म्हणजे भातामध्ये छान दिसतो दिसायला, तो सुद्धा आपण ह्या मसाल्यांसोबत भाजून घ्यायचा आहे. असा पातळ चिरायचा म्हणजे छान भाजला जातो. या अगोदर आपण टोमॅटोपासून सूप कसं बनवायचं किंवा टोमॅटोचं सार कसा बनवायचा, टोमॅटोचं आमलेट कसं बनवायचं, तर त्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. लिंक तुम्ही व्हिडिओच्या खाली तुम्हाला मिळणार आहे, तर नक्की ते व्हिडिओ पहा आणि लाईक आणि शेअर करा. आता कांदाही छान गोल्डन ब्राऊन भाजून झालेला आहे, सगळे मसाले व्यवस्थित भाजलेत. आता याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले टाकायचे आहेत, खूप काही मसाले टाकलेले नाही आहेत. लाल तिखट मी एक चमचाभर घेतले, म्हणजे ही मिरची पावडर घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि पाव चमचा इथे घेतलेला आहे मी धना पावडर आणि जिरा पावडर. त्यानंतर थोडासा गरम मसाला घेतला आहे पाव टीस्पून आणि हळद अर्धा चमचा घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे पावडर मसाले तेलामध्ये भाजून झाले की याच्यामध्ये आपण जी दोन टोमॅटो घेतलेली होती त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती ह्या मसाल्यांसोबत आता आपल्याला भाजून घ्यायची. खूप सोपं आहे हा टोमॅटोचा भात बनवायला, तुम्ही अशा पद्धतीचा भात बनवून बघा, थोडंसं वेगळं काहीतरी आहे तर नक्की ट्राय करा. आता टोमॅटोची जरी पेस्ट केलेली असली तर हा टोमॅटो शिजायला पाहिजे, मग काय करायचं याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं आहे.
आपण मगाशी भातामध्ये पण अजिबात मीठ टाकलेलं नव्हतं, त्यामुळे चवीनुसार मीठ टाका. हे झाकण लावून आपण आपला टोमॅटो छान असं शिजवून घेतलेला आहे. आता झाकण काढूया आणि मिक्स करून पाहूया. बघा मस्त असा तर ड्राय झालं आहे, म्हणजे आता खूप ओलसर होतं. जे टोमॅटोचा जो पाणी सुटलेलं होतं ते सगळं आटलेलं आहे. तोपर्यंत आपल्याला हा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे, नाहीतर भात खूप ओलसर होणार तुमचा, पूर्णपणे असा आटवून घ्यायचा. त्यानंतर एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, म्हणजे भातामध्ये असं मध्ये मध्ये दिसतं ना, आपण टोमॅटो भात बनवतोय, हा खूप भाजायचा नाही, फक्त थोडासा परतवून घ्यायचा. एखाद्या मिनिट फक्त आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे झाकण ठेवून. आता आपण झाकण काढून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण जो भात शिजवून घेतलेला आहे तो आता ॲड करायचा आणि परतून घ्यायचा आहे. बघा सुटसुटीत छान भात तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने भात तुम्ही बनवून घ्या. त्यावेळी आपल्याला असं वाटतं की कच्चा आहे, पण कच्चा राहत नाही, शिजतो. आणि भरपूर सारी कोथिंबीर याच्यामध्ये टाका आणि परतून घ्या, खूप छान होतो भात हा. आपल्या अनोखी चव या चॅनलवरती भाताचे भरपूर सारे प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. मी नाव सांगायला गेले तर तेवढं फक्त ते भाताचे प्रकारच मी पूर्ण व्हिडिओमध्ये सांगत बसेल, त्याच्यापेक्षा काय करते तुम्हाला लिस्ट देते, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देते, तर ते तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि तशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे भात बनवून बघा. आपला टोमॅटो भात आता बनवून तयार झालेला आहे, कलर पण एवढा सुरेख आलेला आहे. तर अशा पद्धतीचा टोमॅटो भात तुम्ही बनवून बघा, गरमागरम खाऊन बघा. थंड झाल्यावर भात हा चांगला लागत नाही, मग गरम गरम खाऊन बघायचा. आता तयार केलेला जो हा भात आहे गरमागरम आपण सर्व करूया. आजचा टोमॅटो राईस आपण भात बनवून तयार करून मग बनवला, पण तुमच्याकडे जर उरलेला शिळा भात जरी असेल तरीसुद्धा त्याच्यापासून हा टोमॅटो राईस बनवू शकता. खूप छान होतो, अगदी मुलांनासुद्धा कळणार नाही हा शिळा भाताचा बनवला की ताजा. तर असा नवीन पदार्थ खायला मुलांनाही मिळणार आहे, तर नक्की बनवा. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची टोमॅटो भाताची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा आणि अनोखा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.